प. शाळा कृष्णनगर येथे महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. चाळीसगाव प्रतिनिधी स्थानिक जि. प. शाळा कृष्णनगर, ता. चाळीसगाव येथे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजली व अभिवादन सभेचे भव्य आयोजन करण्यात आले होते. बाबासाहेबांच्या प्रेरणादायी कार्याचे स्मरण करून त्यांच्या विचारांना उजाळा देण्यात आला. मान्यवरांची उपस्थिती. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रप्रमुख शालिनी विसाळे मॅडम उपस्थित होत्या, तर समाज कल्याण विभाग तथा बार्टीचे तालुका समन्वयक श्री अनिल पगारे हे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. यावेळी मुख्याध्यापक किसन वाघ, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील चव्हाण, उपशिक्षक आत्माराम पाटील, हिरामण निंभोरे, शकुंतला लोखंडे मॅडम, अलका दराडे मॅडम, रामेश्वर चव्हाण सर व संदीप रक्ताटे सर यांसह सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभिवादन आणि मार्गदर्शन. पुष्पांजली अर्पण. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून करण्यात आली आणि त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. संविधान प्रतभेट. याप्रसंगी प्रमुख पाहुणे अनिल पगारे यांनी शाळेला संविधानाची प्रतभेट देऊन एक अनमोल देणगी दिली. प्रमुख पाहुण्यांचे मौलिक मार्गदर्शन. अभिवादनपर मार्गदर्शन करताना श्री अनिल पगारे यांनी बाबासाहेब आंबेडकरांचे जीवनकार्य, त्यांचे बहुमोल विचार आणि संविधान निर्मितीतील त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान यांचा सविस्तर आढावा घेतला. त्यांनी विद्यार्थ्यांना संविधान मूल्यांचे महत्त्व समजावले, शिक्षणाची ताकद ओळखण्यास प्रोत्साहित केले आणि बाबासाहेबांनी दिलेला "शिका, संघटित व्हा, संघर्ष करा" हा महामंत्र आजच्या काळात आचरणात आणण्याचे आवाहन केले. अध्यक्षांचे प्रेरणादायी विचार. अध्यक्षीय भाषणात केंद्रप्रमुख शालिनी विसाळे मॅडम यांनी बाबासाहेबांच्या जीवनप्रेरणा, समानतेचे भान, जाणीव आणि विद्यार्थ्यांनी नैतिक मूल्यांसह समाजकारणात जाण ठेवून सक्रिय होण्यावर मार्गदर्शन केले. समारोप. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामेश्वर चव्हाण यांनी केले. मुख्याध्यापक किसन वाघ सरांनी उपस्थित सर्व मान्यवर व उपस्थितांचे आभार मानले आणि विद्यार्थ्यांना बाबासाहेबांचे विचार खऱ्या अर्थाने आचरणात आणण्याचे आवाहन केले. या अभिवादन सभेमुळे विद्यार्थ्यांमध्ये संविधानाबद्दल आदर आणि बाबासाहेबांच्या कार्याबद्दल कृतज्ञतेची भावना अधिक दृढ झाली. Gramastha live. संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क बबलू आहिरे, चाळीसगाव.